मिरजेतील पालकमंत्र्यांचा दौरा भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते अनभिज्ञ. पालकमंत्री आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये समन्वय अभाव असल्याची चर्चा सुरू. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि मिरज तालुक्यातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समन्वय अभाव असल्याचा मिरजेत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर शनिवारी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे मिरज दौऱ्यावर आले होते, पण भाजप पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना याची माहिती नसल्याने चंद्रकांतदादा पाटील यांच्या भेटीपासून ते वंचित राहिले. SANGLI जिल्ह्यात सध्या भाजप पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी झाल्याचं दिसून येत आहे. चंद्रकांत पाटील यांनी SANGLI जिल्ह्याचं पालकमंत्रीपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर मिरज तालुक्यातील प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, पण जनतेच्या अपेक्षांना मोठी निराशा आली आहे. त्यामुळे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पालकमंत्र्यांच्या दौऱ्याबाबत माहिती मिळत नसल्याने जनसामान्यांची कामे घेऊन जाणाऱ्या भाजप निष्ठावंतांच्या पदरी घोर निराशा पडते आहे. पालकमंत्री मिरजेत केव्हा येतात केव्हा जातात याचा थांगपत्ता नसतो. मिरजेतील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये समन्वय अभाव असल्याची चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.